महाराष्ट्रातला एक सक्षम विरोधी पक्ष नेता म्हणून आम्ही ज्या व्यक्तिमत्वाकडे बघत होतो, त्या व्यक्तिमत्वाने सपशेल कच खाल्लेली आम्ही बघितलेली आहे आज.
तिकडे त्यांनी काय फाईल दाखवली असतील, बाबा ही फाईल आहे तुमची, मग त्यामुळे ते हा बिनशर्त पाठिंब्याचा विषय आला असेल.
मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी गुढीपाडव्याच्या आपल्या मनसेच्या मेळाव्यामध्ये नवीन राजकीय भूमिकेची घोषणा केली आणि या भूमिकेवरून राजकीय वर्तुळासह सामान्य नागरिकांमधून सुद्धा वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. पाहुयात राज यांनी हा निर्णय नेमका का घेतला असावा, त्यांचं या निर्णयाचं टायमिंग आणि दबाव तंत्राची चर्चा अशा एक ना अनेक गोष्टींवर सामान्य नागरिकांनी त्यांचं मत व्यक्त केलंय.
तुम्ही बघू शकता, एकीकडे महाराष्ट्रातले जे उद्योगधंदे आहेत आणि महाराष्ट्रातल्या तरुणांचा हक्काचा जो रोजगार आहे तो जोर जबरदस्तीने गुजरातमध्ये घेऊन चालला आहे. आणि त्याबद्दल काही दिवसांपूर्वी सगळ्या पक्षातल्या, म्हणजे महाविकास आघाडीतले पक्ष असू दे किंवा इतर पक्ष असू दे, त्यांच्या नेत्यांनी एकदम कठोर शब्दात त्याच्यावरती भाष्य केलेलं होतं. आणि आता कुठेतरी त्यांची भूमिका बदलल्यानंतर लोकांमध्ये नाराजगी झालीच असेल. आणि एक मराठी माणूस म्हणून ज्यांना अपेक्षा होत्या की महाराष्ट्रावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात जो माणूस नेहमी आवाज उचलतो, तर त्याच्या भूमिका बदलल्यानंतर लोकांना थोडंसं नाराजगी झालीच असेल, असं माझं वैयक्तिक मत आहे. सध्या तर तुम्ही बघताय अख्ख्या देशामध्ये ईडी आणि CBIच्या धाकाने जोर जबरदस्तीने लोकांना निर्णय ज्यांना घ्यायचे नाही त्यांना घ्यावे लागतात. पण एवढे निर्णय घेताना मला नाही वाटत की घाबरून कोणी निर्णय घेतील. कदाचित त्यांची पुढे राजकीय रणनीती असू शकते किंवा येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी त्यांची काहीतरी एक रणनीती ठरली असेल, त्यातून त्यांनी निर्णय घेतला असेल. त्याच्याबद्दल आपण बोलणं उचित होत नाही.
की स्वतःहून म्हणजे स्वतःचा अस्तित्व दाखवायचा एक काम करतील अशी आम्हाला अपेक्षा होती, तर ह्यामध्ये त्यांचं अस्तित्व कुठेच दिसलं नाही आम्हाला. आणि दुसरी गोष्ट म्हणायचं तर आता पहिल्यापासून बघतोय की <clears throat> त्यांचा जे निर्णय आहे प्रत्येक वेळी चुकत आहे. तर हा मला वाटते ते कुणाच्या तरी हे काय येतात ना, काय भविष्य बघतात किंवा हे इंजिन या साईडला होतं, या साईडला केला, झेंडा हे केला, तर ते काहीतरी हे भविष्य बघतात, त्यांचं काहीतरी ऐकतात असं वाटते.
दबावाखाली असं
म्हणजे स्वतःचा त्यांचा हे निर्णय कधीच दिसला नाही आम्हाला. पण
कोणाचा दबाव असू शकतो, काय वाटतं तुम्हाला?
दबाव आता ईडीच्या पहिल्या नोटीस गेल्या, आता प्रत्येक दबाव चालूच आहेत, आता दबाव सत्र चालूच आहेत. ईडीची नोटीस यांना पण गेली होती, एक किनी प्रकरण होतं, दुसरा कोहिनूर प्रकरण होतं, त्यांचा नंतर काय झालं आम्हाला नागरिकांना काय समजलंच नाही. पण आता या माध्यमातून आता भाजपवाले बघतोय तुम्ही की एकदम जुने जुने प्रकरण बाहेर काढतायत, एकदम जुने प्रकरण बाहेर काढतात. त्यातला एक विषय असू शकतो, म्हणजे एक त्यांचा जुन्या, आता अमित शहाकडे गेले, तिकडे त्यांनी काय फाईल दाखवले असतील, बाबा ही फाईल आहे तुमची, काय करायचा नाही, मग त्यामुळे ते हा बिनशर्त पाठिंब्याचा विषय आला असेल, असं पण असू शकते. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी आता मोदींनी चांगलं काम करावं सांगितलंय, केलेलं सांगितलं नाही.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राजसाहेबांची जेव्हा सभा झाली त्यावेळी लाखो पब्लिक त्यांना ऐकण्यासाठी आले होते, परंतु त्यांची निराशा झाली. निराशा ह्यासाठी की जो राजसाहेबांचा स्टेजवरती जो रुबाब होता, थाट होता, जी भाषा शैली होती ती त्यांच्या चेहऱ्यावरती कुठे दिसून आली नाही. एक प्रकारचा त्यांच्यावरती एक दबाव दिसून येत होता. म्हणजे थोडक्यात काय की शिक्षक जर वर्गात शिकवतात तर त्याला कुठला तरी आधार असतो, परंतु राजसाहेब येतात, 5 मिनिटं बोलतात आणि बिनशर्त पाठिंबा देतात, त्याला कुठलाही आधार नव्हता. त्यामुळे सगळ्यांची निराशा झालेली आहे आणि त्याचे पडसाद तुम्ही बघू शकता की सर्वत्र महाराष्ट्र राज्यामध्ये राजीनामांचा वर्षाव सुरू झालेला आहे.
अशा आहेत तुमच्या
आमच्या अपेक्षा तर भरपूरच आहेत. स्थानिक लेवलला तर अनेक अपराधाचं प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढलेले आहे, ते कुठेतरी कमी व्हायला हवे. जे काही स्थानिक समस्या आहेत ते कुठेतरी कमी व्हायला हवं आहे, परंतु मला असं वाटत नाही की हा आता कुठेतरी त्याला फुलस्टॉप लागेल. तर ह्या अपेक्षा आमच्या आहेतच.
भूमिकेबद्दल वाटतंय?
नाही, पूर्वाश्रमीचा मी मनसेचा कार्यकर्ता आणि पदाधिकारी पण होतो. ठीक आहे, पण ते आता रात गई बात गई, त्या गोष्टी आता मी मागे टाकून पुढे आता एक सामान्य नागरिक म्हणून मी पुढे वाटचाल करतोय. आपला जो मुद्दा आहे की राजसाहेबांची जी भूमिका आहे, तर तुम्ही जर बघाल तर ज्यावेळी ईडीने राजसाहेबांना बोलवून घेतलं होतं त्याचवेळी आमच्यासारख्या सामान्य माणसाच्या मनात पाच चुकचुकलेली की बाबा हे आता कुठेतरी प्रकरण म्हणजे ते त्या साईडलाच वळणार आहे. फक्त एवढंच आहे की वेळ भरपूर घेतला, आम्हाला काय ह्या भूमिकेचं आश्चर्य वाटलेलं नाही आहे. फक्त एवढंच आहे की त्यांनी वेळ भरपूर घेतला आणि वेळ अशा वेळी घेतला की आज तुम्ही जर बघाल, आज भारत आणि पूर्ण देशात आणि महाराष्ट्रात संविधान विरोधी आणि लोकशाही विरोधी भाजपाचं जे विरुद्ध पूर्ण माहोल असताना एक डोंबिवलीतलं तर म्हणा किंवा महाराष्ट्रातला एक सक्षम विरोधी पक्ष नेता म्हणून आम्ही ज्या व्यक्तिमत्वाकडे बघत होतो त्या व्यक्तिमत्वाने सपशेल कच खाल्लेली आम्ही बघितलेली आहे आज. आणि मग एक तसं एक सामान्य माणूस म्हणून आम्हाला खरं तर खूप वाईट वाटलं, कारण आता ठीक आहे, आता महाविकास आघाडी असेल किंवा वंचित असेल आणि वंचित बरोबर एक मनसे पण आम्हाला वाटत होतं की बाबा एक प्रमुख विरोधी पक्ष आहे. म्हणजे डोंबिवलीत तर मग तुम्ही बघाल तर एक राजूदादा पाटील सोडले तर विरोधामध्ये कोणी नाही आहे. म्हणजे आता डोंबिवलीकर तर तुम्ही त्या विरोधी नाहीच आहे, सगळे सत्ताधारीच आहे, त्यामुळे डोंबिवलीकरांचं आता कल्याण चालू होणार आहे सगळं. त्याच्यामुळे तो डोंबिवलीकरांनी आता बघा विचार करावा मतदान करताना. पण मला एवढंच म्हणायचं आहे की आता या वेळेला ज्यावेळी लोकशाही आणि संविधान वाचवण्याची गरज असताना राजसाहेबांनी हा निर्णय घेणं आमच्यासारख्यांना खूप दुःखदायक आहे.
खरं तर हा दिलेला हा जो निर्णय तो धक्कादायकच वाटतो. खरं तर आम्हीही या पक्षामध्ये काम करत होतो. गेले म्हणजे पक्षाच्या पायाभरणीपासून आम्ही याच्यात काम केलेलं आहे. तेव्हाची मनसे आणि आताची मनसे ती आक्रमकता हळूहळू कमी होत चाललेली आहे एकंदरीत वाटतं. पण तसं बघाल तर ही मोठे मंडळी आहेत, त्यांनी घेतलेला हा निर्णय कोणता तरी एक राजकीय दृष्टिकोन किंवा भविष्यामधले काही बांधणीचा विचार करून केलेलाच असेल.
पण दुसऱ्या बाजूची बघायची झाली तर सध्याचं जे राजकारण खरं तर मनसे पक्षामध्ये तरुण मंडळींचा मोठा भरणा आहे आणि तरुणांनी फक्त राजसाहेबांनाच अनुसरून त्यांनी राजकारणामध्ये, आम्हीही त्यातलाच एक भाग आहोत की आम्ही सुशिक्षित मुलं जी जेव्हा राजकारणामध्ये यायची नाही ती यायला लागली, राजकारणाचा भाग बनले, समाजकारणामध्ये ॲक्टिव्ह झाले. पण आता सध्याच्या घडीला जी राजकारणाची बदललेली दिशा आणि परिस्थिती बघता पुन्हा हा तरुण वर्ग सगळा राजकारणाच्या आता बाहेर होऊ लागलेला आहे. त्यांना आता राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही राहिला आहे आणि त्याबरोबर येणारी भविष्यातली अजून जी तरुण मंडळी तेही राजकारणात समाविष्ट होतील की नाही याबद्दल साशंकता आहेत. त्यामुळे काय होणार आहे, सर्व राजकीय पक्षांमध्ये हे जे आयरे आरे गेले सगळे असतात, म्हणजे जे मतलबी जे असतात साधणारे, तेच लोकांचा भरणा असणार आहे. त्यामुळे राजकारणामध्ये जे निष्ठेने काम करणारे, खरंच सामाजिक दृष्टिकोन बाळगणारे मंडळी कमी भेटतील. अभ्यासू किंवा उच्च शिक्षित नागरिक आपल्याला मिळणार नाहीत किंवा तसे कार्यकर्ते लाभणार नाहीत. ही एक मोठी शोकांतिका आहे. यामध्ये घेतलेला भविष्याचा दृष्टिकोन योग्यच असेल, पण आम्हाला तो धक्कादायकच आहे ठरलेला. यामध्ये कार्यकर्ते किंवा यांच्या मनावरती मोठा घात होतो, त्यावेळेस सगळ्या गोष्टीचा विचार होणं गरजेचं आहे.
तुम्हाला raj thackeray यांनी घेतलेली भूमिका आणि या भूमिकेचा कल्याण डोंबिवलीच्या राजकीय वर्तुळामध्ये काही फरक पडू शकतो का? त्याचप्रमाणे वरील नागरिकांनी व्यक्त केलेली मतं या सर्वांविषयी काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, Lokmat.